आणि आता महाराष्ट्राबाहेर पूर्ण देशामध्ये कशा प्रकारे मतदान सुरू आहे आणि दुसऱ्या टप्प्यातल्या या मतदानामध्ये कुठला कुठला घटक महत्त्वाचा ठरणार आहे या सगळ्याविषयी आपण अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी ramraje shinde सध्या आपल्या बरोबर आहेत. काही वेळापूर्वीच हेमा मालिनी यांच्याशी त्यांनी केलेली बातचीत आपण बघितली. राम, जर आपण बघितलं तर पूर्ण देशामध्ये दुसरा टप्पा अतिशय महत्त्वाचा आहे. कुठल्या कुठल्या महत्त्वाचे टप्पे किंवा मतदारसंघ लढती या दुसऱ्या टप्प्यामध्ये रंगतायत आणि काय चित्र Mathura एतून दिसतंय या निवडणुकांचं?
बिलकुल अमोल, खरं तर दुसरा टप्पा हा महत्त्वाचा आहे आणि या टप्प्यापासून पुढचे जे टप्पे होणार आहेत ते अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. जर आपण Mathura चा विचार केला तर Mathura मध्ये महत्त्वाचे आणि सेलिब्रिटी आहे, ज्या की विद्यमान खासदार आहेत, त्या दुसऱ्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत हेमा मालिनी. त्यांच्या विरोधामध्ये नरेंद्र सिंग जे की समाजवादी पार्टी, बसप आणि RLD या तिन्ही म्हणजेच की महाआघाडीचे ते उमेदवार आहेत. त्यामुळे दलित आणि मुस्लिम मतांना कुठेतरी मतं घेऊन हे सर्व मतं एकत्र करून महाआघाडीच्या अपेक्षा ज्या आहेत त्या उंचावलेल्या आहेत. परंतु हेमा मालिनी यांच्यासाठी सगळ्यात जमेची बाजू हीच आहे, ती म्हणजेच की या ठिकाणचा जाट मतदारसंघ. अमोल, हा जो पट्टा येतो हा संपूर्ण याला जाट बेल्ट असं म्हटलं जातं. पश्चिम Uttar Pradesh चा हा भाग येतो आणि या ठिकाणी धर्मेंद्र यांनी सभा घेतलेली आहे आणि त्यामुळे जाट मतदार जो आहे तो बऱ्यापैकी भाजपच्या बाजूने जाईल असं एक अपेक्षा व्यक्त केली जाते. आज सकाळपासून Mathura मध्ये एक मतदानाचा जो टप्पा आहे तो चांगला आहे. आता सध्या जे मतदान जे झालेलं आहे 23.72% मतदान झालेलं आहे. आणि अमोल, Mathura च्या जवळच दुसरा एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे की फतेहपूर सिक्री. या ठिकाणी अभिनेते राज बब्बर आहेत. एकीकडे Mathura मध्ये अभिनेत्री हेमा मालिनी आहेत तर दुसरीकडे काँग्रेसचे नेते आणि अभिनेते राज बब्बर हे फतेहपूर सिक्रीमधून आपलं नशीब आजमावत आहेत. याच ठिकाणी 2009 मध्ये राज बब्बर यांचा पराभव झाला होता. आता पुन्हा ते निवडणुकीच्या मैदानात आहेत. या ठिकाणी साधारणतः 23.47% मतदान झालेलं आहे आणि सर्वाधिक मतदान जे झालेलं आहे ते 26%, ते म्हणजे की हाथरस या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे. एकूण या पश्चिम Uttar Pradesh चा विचार केला तर आग्रा, बुलंदशहर, फतेहपूर सिक्री, Mathura आणि हाथरस या संपूर्ण याचा विचार केला तर 8 लोकसभा मतदारसंघ आहेत आणि यावर भाजपचा जास्त लक्ष आहे. परंतु 2-3 दिवसाची बंदी घातली होती योगी आदित्यनाथ यांच्यावर आणि त्यामुळं Mathura मध्ये त्यांना प्रचार करता आलं नव्हतं. परंतु तरीसुद्धा धर्मेंद्र यांनी प्रचार केलेला आहे आणि हेमा मालिनी यांनी मोठा रोड शो काढलेला आहे. या ठिकाणचं भाजपचं जे पहिल्यापासूनचं जे कार्यकर्ते आहे, संघाचे जे कार्यकर्ते आहेत ते ग्रासरूटवर दिसत होते. तर दुसरीकडे नरेंद्र सिंग यांच्यासारखा उमेदवार आहे. अमोल, आणखीन एक महत्त्वाची माहिती म्हणजे की Mathura मध्ये काँग्रेसनं सुद्धा आपला उमेदवार उभा केलेला आहे. त्यामुळं महाआघाडीचा उमेदवार, काँग्रेसचा उमेदवार आणि त्यामध्ये हेमा मालिनी, त्यामुळं पुन्हा एकदा दुसऱ्यांदा हेमा मालिनी निवडून येतात का हे पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच उत्तर प्रदेशमध्ये Mathura कडे सर्वात जास्त लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच नक्कीच
Mathura मध्ये 4 आमदार जे आहेत ते भाजपचे आहेत, तर फतेपूर सिक्रीमध्ये पाचीच्या पाची आमदार भाजपचे आहेत. त्यामुळे याचा फायदा होतोय का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे, कारण या भागाचा परिणाम जो आहे तो संपूर्ण निकालावर सुद्धा होणार आहे आणि इथून लाट आता कोणत्या दिशेने जाते हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. अमोल.
निश्चितपणे रामराजे, आपण महाराष्ट्राचा ज्यावेळी विचार केला तर पहिल्या 2 तासामध्ये अतिशय कमी प्रतिसाद मतदानाला मिळालेला होता 7 ते 9 या वेळेमध्ये. मात्र त्यानंतर 9 ते 11 या दरम्यान मतदानासाठी बाहेर पडणाऱ्या लोकांची संख्या वाढल्याचं आपल्याला लक्षात येत आहे. Mathura मध्ये काय चित्र आहे आणि एकूणच उत्तरेमध्ये कसा प्रतिसाद गेल्या 4-4.5 तासामध्ये मिळताना दिसतोय?
अमोल, आपण सकाळी 7 वाजल्यापासून Mathura मध्ये किती रांग आहे, किती लाईन आहे हे दाखवलेले आहे. आपण मुलाखती सुद्धा घेतलेल्या आहेत. काही ठिकाणी अडचणीचा सामना करावा लागतोय मतदारांना, तो म्हणजेच की वेळ प्रचंड लागतोय, कारण अनेक ठिकाणी मशीन जी आहे त्या मशीनची प्रक्रिया जी आहे, VVPAT जी आहे ती मतदारांना माहीत नाही आणि त्याचबरोबर सुरक्षा यंत्रणा जी आहे ती कुठेतरी या ठिकाणी कमकुवत असल्याचं जाणून आलेलं आहे आणि त्यामुळंच एका एका मतदाराला 2-2 3-3 तास रांगेमध्ये ताटकळत उभा राहावं लागतंय. कुठेतरी प्रशासनाने या ठिकाणी दखल घेण्याची गरज आहे आणि त्यामुळंच Mathura मध्येच 2 ते 3 ठिकाणी वाद झालेले आहेत. मतदारांनी निवडणूक आयोगाकडे तक्रारी सुद्धा केलेल्या आहेत, त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगितलेलं आहे आणि सकाळपासूनच या ठिकाणी Mathura आणि आग्रा, फतेपूर सिक्री या भागामध्ये बाहेरून काम करण्यासाठी येणारे लोक मोठ्या प्रमाणावर आहेत, जे इथं स्थायिक झालेले आहेत आणि त्यामुळं हे काम करणारे लोक जे आहेत ते सकाळी जर मतदान केले तर दिवसभराचा जो कालावधी आहे तो ते कामामध्ये घालवू शकतात. परंतु सकाळी मतदान करण्यासाठी आले, रांगाच्या रांगा होत्या, परंतु या कामगारांना 3-4 तास ताटकळत उभा राहावं लागलेलं आहे. या संदर्भाच्या तक्रारी सुद्धा गेलेल्या आहेत आणि साधारणतः 10, 10:30 च्या नंतर हेमा मालिनी जे आहेत त्या बाहेर पडलेल्या आहेत. मतदान कशा प्रकारे चाललेलं आहे त्याची पाहणी करत होते आणि दरम्यान Uttar Pradesh मध्ये जे मंत्री आहेत श्रीकांत शर्मा आणि भाजपचे ते अगोदर प्रवक्ते सुद्धा होते, ते सुद्धा Mathura चे आमदार असल्यामुळे संपूर्ण Mathura भागामध्ये कशा प्रकारचं मतदान होते ते त्याची स्वतःहून पाहणी करत होते. काही ठिकाणी ज्या अपवादात्मक घटना घडलेल्या आहेत तिथे बाचाबाची झालेली आहे. कार्यकर्त्यामध्ये समाजवादी पार्टी, RLDचे कार्यकर्ते आणि भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये सुद्धा वाद झालेले आहेत.
हो,
मात्र अद्याप कोणत्याही पोलिसामध्ये तक्रारीची नोंद झालेली नाही. परंतु वातावरण जे आहे ते Mathura मध्ये जे की कृष्णाची जन्मभूमी आपण म्हटलं जातं, फतेपूर सिक्री म्हणजेच की मुघलांची राजधानी होती, त्यानंतर ती दिल्लीला हलवण्यात आली होती.
नक्कीच
त्यामुळे या ठिकाणची जी भूमी आहे ही भूमी आणि इथला मतदारसंघ आपल्या ताब्यात राहावा, विजय व्हावा यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करताना दिसतोय.
निश्चित
आणि आताची जी टक्केवारी आहे ती साधारणतः 24-25 पर्यंत गेलेली आहे.
निश्चितपणे Mathura चा इतिहास अत्यंत उज्ज्वल आहे, मात्र वर्तमान कसं असेल आणि भविष्य कसं असेल हे आज ठरतं आहे आणि त्यासाठी ही सगळी प्रक्रिया सुरू झालेली आहे मतदानाची, ज्याला चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय.
संध्याकाळपर्यंत ही टक्केवारी वाढेल.
धन्यवाद रामराजे या सविस्तर माहितीबद्दल.